परतूर नगरपालिकेवर भगवा फडकवा, खासदार डॉक्टर Srikanth Shinde यांचे आवाहन.
ही आपल्याला देण्याचं काम आणि त्याचबरोबर आपल्याला सक्षम करण्याचं काम या महाराष्ट्राच्या लाडक्या भावानी म्हणजे एकनाथ शिंदे यांनी केली.
मोहन शेठ अग्रवाल यांच्या उमेदवारांसाठी भव्य प्रचारसभा. नगरविकास खात्याक जालना जिल्ह्यातील परतूर नगरपालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी शिवसेना Eknath Shinde गट पक्षाची भव्य प्रचारसभा गुरुवार दिनांक सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी परतूर शहरात पार पडली.
म्हणून या लाडक्या बहिणींनी विधानसभेमध्ये एक मोठी क्रांती करून दाखवली. विधानसभे निवडणुकीच्या अगोदर लोकसभेच्या निवडणुका झाल्या. खोतकर साहेब त्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीच्या जागा महाविकास आघाडीच्या एकतीस जागा निवडून आल्या.
यावेळी युवा नेते तथा खासदार डॉक्टर श्रीकांत Eknath Shinde यांनी धनुष्यबाण चिन्हावर विश्वास ठेवून शिवसेनेच्या उमेदवारांना विजयी करण्याचे जोरदार आवाहन केले.
तर महाविकास आघाडीला वाटलं की आता आपलं सरकार विधानसभेमध्ये येईल आणि त्यांचं मंत्रिमंडळ पण घोषित करून टाकलं.
या सभेसाठी शिवसेना नेते मोहन शेठ अग्रवाल यांनी नगर अध्यक्षपदासाठी श्रीमती रेणुका दीपक हिवाळे यांना तर नगरसेवक पदांसाठी आपले उमेदवार दिले आहेत.
कोण मुख्यमंत्री बनणार, कोण मंत्री बनणार, कोण उपमुख्यमंत्री बनणार, हे त्यांचं मंत्रिमंडळ पण अगोदरच जाहीर झालं.
या उमेदवारांच्या प्रचारासाठी आयोजित केलेल्या या सभेला नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळाला. सभेला राज्याचे सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट, आमदार हिकमत उढाण, माजी मंत्री तथा आमदार अर्जुन खोतकर यांची प्रमुख उपस्थिती होती.
पण नंतर त्याच्यामध्ये एंट्री झाली. कोणाची झाली?
यासोबतच शिवसेना पदाधिकारी, जिल्हा प्रमुख भास्करराव आंबेकर, ए जी बोराडे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष पंडित भुतेकर, जालना, भावसाहेब घुगे, महिला जिल्हाध्यक्ष आणि असंख्य शिवसैनिक तसेच कार्यकर्ते उपस्थित होते.
कोणाची झाली? लाडक्या बहिणींची एंट्री झाली आणि लाडक्या बहिणींनी महाविकास आघाडीचं मंत्रिमंडळ बरखास्त करून टाकलं आणि महायुतीचं सरकार आणलं स्वराज. ही ताकद तुमची आहे, ही ताकद आपण ओळखा, ही ताकद आपली आहे.
अंबड नगरपालिकेच्या अध्यक्षपदाच्या उमेदवार श्रीमती सना मुस्तकीम पटेल यांचीही या सभेला विशेष उपस्थिती होती.
आणि यावेळेस तर लाडक्या बहिणींची ताकद तर लाडक्या भावांची पण ताकद वाढलेली आहे.
खासदार डॉक्टर Srikanth Shinde यांनी आपल्या भाषणात मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या नेतृत्वावर विश्वास व्यक्त करत धनुष्यबाणाला मतदान करण्याचे आवाहन केले.
अगोदर एक एकच मतदान करायला जायचं, आता तीन तीन मतदान करायचं एका व्यक्तीला. तीन मतदान एका व्यक्तीला, नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराला आणि दोन त्या पॅनलमधील उमेदवार.
ते म्हणाले, मोहन शेठ अग्रवाल यांच्याकडे कोणतेही पद नसताना त्यांनी शहर विकासासाठी नेहमी पाठपुरावा केला.
आज या
नगर विकास खात्यातून परतूरच्या विकासासाठी कोट्यवधी रुपयांचा निधी मुख्यमंत्री Eknath Shinde साहेब यांनी केवळ मोहन शेठ अग्रवाल यांच्या शब्दाखातर दिला.
परतूरमध्ये या सभेसाठी उपस्थित राहिले.
जर नगरपालिकेमध्ये आपली सत्ता आली तर परतूर शहर निश्चितपणे विकासमय करू.
या परतूरचे अनेक प्रश्न आहेत. याच्या अगोदर पाथरीमध्ये आणि पाथरीनंतर मानवतमध्ये तिथे देखील मोठ्या संख्येमध्ये जे आहे ते लोकांची गर्दी होती, मतदारांची गर्दी होती.
शहरातील रस्ते, नाली, दिवाबत्ती, उद्यान, पाणी पुरवठा आणि इतर विकास कामांसाठी मोठा निधी उपलब्ध करून दिला जाईल.
लोकांना आता एक वेगळा विश्वास शिवसेनेबद्दल जे आहे वाटायला लागलेला आहे.
आपण धनुष्यबाणचे बटन दाबून नगर अध्यक्ष श्रीमती रेणुका दीपक हिवाळे यांना मोठ्या मताधिक्याने निवडून आणा आणि आमचे नगरसेवक मोठ्या संख्येने विजयी करा.
शिंदे साहेबांवरती विश्वास जो आहे हा वाढत चाललेला आहे. आपल्याच आशीर्वादाने जे आहे शिंदे साहेब या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री झाले आणि आता जे आहे उपमुख्यमंत्री म्हणून उपमुख्यमंत्री म्हणून काम पण या ठिकाणी करतात.
परतूर नगरपालिकेवर भगवा फडकवा. जालना जिल्ह्यातील अंबड व परतूर या दोन्ही नगरपालिका शिवसेनेच्या ताब्यात द्या आणि Eknath Shinde साहेब यांच्या धडाडीच्या नेतृत्वावर विश्वास ठेवा.
एक सामान्य कुटुंबातील व्यक्ती, एक रिक्षा चालक ते या महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री, हे सगळं जे झालं हे आपल्या आशीर्वादामुळे झालं.
यापूर्वी आमदार अर्जुन खोतकर यांनीही सभेला संबोधित करून शिवसेनेच्या उमेदवारांना निवडून आणण्याचे महत्त्व विशद केले. न्यूज मराठी लाईव्हसाठी प्रतिनिधी गणेश मंडपे, परतूर, जालना.
आपल्यामधून एक जो आहे एक सामान्य व्यक्ती मुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचतो. एवढी मोठी ताकद जी आहे ती आपली. आज मला आपल्याला एवढंच सांगायचं आहे की आज या परतूरमध्ये आणि अंबडमध्ये गेले अनेक वर्ष जे आहे हे वेगवेगळ्या पक्षांची सत्ता राहिलेली आहे. या परतूरमध्ये अनेक अशी विकास कामं जी आहेत ही झालेली नाही आहेत. आज आपण महाराष्ट्रामध्ये पहा, सगळ्यात जास्त योजना जर कुठे आणल्या असतील कुठल्या राज्यामध्ये तर त्या महाराष्ट्रामध्ये आणल्या. लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ, लाडकी लेक, त्याचबरोबर शेतकरी ज्येष्ठ नागरिक या सगळ्यांसाठी योजना घेऊन आलो. पण त्याचबरोबर जे आहे डेव्हलपमेंटची कामं, विकास कामं देखील जे आहे मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या या राज्यामध्ये होत आहे. पण परतूर आज देखील त्याच्यापासून दूर आहे. या परतूरमध्ये मगाशी आता मला अग्रवाल साहेब बोलत होते की शौचालय, सार्वजनिक स्वच्छतागृह देखील परतूरमध्ये नाही अशी परिस्थिती जी आहे. मी बोललो खरंच बोलताय का खोटं बोलताय? ते बोलता अशी वस्तुस्थिती आहे परतूरची. सांडपाणीसाठी चांगली व्यवस्था नाही, पाण्याची व्यवस्था नाही. ही परतूर जी आहे नगर परिषद आहे. या नगर परिषदेमध्ये आज देखील इतक्या वर्षानंतर आपण सांडपाणी व्यवस्था नाही, पाणी मिळत आपल्याला नसेल आणि स्वच्छतागृह नसेल तर आपल्याला आता वेगळा विचार करण्याची गरज आहे. आपल्याला वेगळा विचार करण्याची गरज आहे. आपण ज्या विश्वासाने हे महायुतीचं सरकार पुन्हा निवडून दिलं, आपण एक वेगळी क्रांती केली. का केली? कारण की अडीच वर्षामध्ये प्रत्येक घटकापर्यंत पोहोचण्याचं काम सरकारच्या माध्यमाने झाले. माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांमुळे झालं. त्यांनी प्रत्येक घटकाला न्याय देण्याचं काम केलं, वेगवेगळ्या योजना घेऊन आलं. म्हणूनच तर प्रत्येक घटक जो आहे हा विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळी खुश होता. त्याच्या घरामध्ये जो आहे हा लाभार्थी होता. वेगवेगळे लाभार्थी जे आहे एकाच घरामध्ये मिळाले. प्रत्येकाला लाभ देण्याचं काम जे आहे सरकारच्या माध्यमाने झालं. याच्या अगोदर कधीच झालं नव्हतं, ते काम अडीच वर्षामध्ये झालं. म्हणून आपण जे आहे पुन्हा बहुमताने हे महायुतीचं सरकार निवडून दिलं. तर आपल्याला या ठिकाणी मी पोकळ आश्वासनं देण्यासाठी आलो नाही. या परतूरमध्ये अगोदरच अग्रवालजी मला वाटतं किती कोटी रुपये, तीस ते पन्नास कोटी रुपये, पन्नास कोटी रुपये जे अगोदरच, म्हणजे इथे नगरसेवक नाही, नगराध्यक्ष नाही, कोणी नाही, पण तरी देखील शिवसेनेकडून शिंदे साहेबांकडून अगोदरच एवढा मोठा निधी जो आहे तो इथे आलेला आहे. मला आपल्या सगळ्यांना एवढंच सांगायचं आहे, जेव्हा इथे काहीच नाही तेव्हा इतका मोठा निधी येऊ शकतो. तुम्ही फक्त विचार करा, जेव्हा नगराध्यक्ष निवडून आपण द्याल तर किती मोठा निधी जो आहे या परतूरमध्ये येईल. आणि आम्ही जे बोलतो ते करतो. शिंदे साहेब जे बोलतात ते करतात. आपल्याला माहिती आहे की पोकळ आश्वासन देण्याचं काम करत नाही, बघतो, करतो, नंतर बघू. जेव्हा शिंदे साहेब मुख्यमंत्री होते तेव्हा वर्षावरती महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील शेतकरी जो आहे हा विदाउट अपॉइंटमेंट जो आहे पोहोचत होता. बरोबर ना? तुम्ही सगळ्या लोकांनी वर्षा बघितलं, किती वेळा बघितलं? भरपूर वेळा बघितलं. किती वेळा मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी कित्येक वेळा जे आहे जाण्याचं भाग्य जे आहे या सगळ्या लोकांना भेटलं, कारण की त्याचे दारं जी आहे ती उघडी होती.
सगळे शिवसैनिक असतील, सगळे आमदार, खासदार, सामान्यातला सामान्य नागरिक हा तिकडे पोचत होता आणि त्यांना शिंदे साहेब भेटत होते. कारण की त्यांना जे आहे या सगळे लोक जे दूरदराजमधून येतात, गाव खेड्यामधून येतात, या लोकांच्या समस्या त्याची जाणीव जी आहे शिंदे साहेबांना नेहमी होती. म्हणून त्या लोकांना कुठूनही आला शेवटचा माणूस जो आहे हा वर्षामधून जोपर्यंत त्याला भेटत नव्हते तोपर्यंत शिंदे साहेब झोपायला जात नव्हते. असं तब्बल जे आहे तीन वर्ष जे आहे सतत काम आणि त्यानंतर आता उपमुख्यमंत्री झाल्यानंतर देखील शिंदे साहेबांचं तसंच काम सुरू आहे. तर आपल्या सांगायला सांगा सगळ्यांना सांगायचं तात्पर्य इतकंच आहे की आपल्याला मी इकडे काय पोकळ आश्वासनं दिल्या देण्यासाठी नाही आलो की आम्ही निवडून आल्यानंतर आम्हाला निवडून द्या, तुमचं हे काम करू, तुमचं ते काम करू, रस्ता बनवून टाकू, दिवाबत्ती करू, अमुक करू, तमुक करू. शहराला ज्या ज्या गोष्टीची अपेक्षा आहे, चांगले उद्यानं मिळायला पाहिजे, चांगल्या शाळा झाल्या पाहिजे, कॉलेजेस आले पाहिजे, पाणी चांगलं मिळालं पाहिजे, त्याचबरोबर चांगला रोजगार जो आहे हा लोकांना मिळाला पाहिजे. याच्यासाठी हे सांगण्यासाठी मी आपल्याला आलोय. इतके वर्ष जे आहे आपण एकावरती विश्वास दाखवला, एक वेळेस जे आहे आपण आपला विचार बदला आणि आमच्यावरती विश्वास दाखवा. बघा या परतूरमध्ये चांगली कामं जी आहे, जेव्हा नगराध्यक्ष नसताना देखील इतका मोठ्या प्रमाणामध्ये निधी आला, नगराध्यक्ष झाल्यानंतर जे आहे त्यांना निधी देण्याचं काम नगर विकास विभागाच्या माध्यमाने, त्याचबरोबर आपले मंत्री महोदय संजयजी शिरसाट साहेब इथे आहेत. याच्या अगोदरच्या सभेमध्ये आम्ही गेलो होतो, त्या सभेमध्ये पाथरीमध्ये आणि मानवतमध्ये खालून लोकांनी सांगितलं की मुलींसाठी वसतिगृहाची आवश्यकता आहे पाथरीमध्ये. तर सामान्य माणसाने हाक दिली की आम्हाला.